स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमचा लाडका यूट्यूब चॅनल Maratha Historyवर. आपले सबस्क्रायबर्स दिवसेंदिवस वाढतायत. मोडीची गोडी या आपल्या सिरीजला पण छान रिस्पॉन्स मिळतोय. आम्हाला मेल्सची येणारी संख्या वाढली आहे. ईमेलवर लोक आपण केलेला सराव पाठवून देत आहेत. मी म्हटलं तसं सर्व बाराखड्या पूर्ण झाल्या की शेवटी आपण एक एपिसोड ह्यावर स्पेशल शूट करू की ज्याच्यामध्ये काही कॉमन शंका असतील आणि त्यांचं मी निरसन करू शकेन. तर चॅनल नेहमीप्रमाणे पुन्हा सांगेन, सबस्क्राईब करा, अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवा. मोडीची गोडी खूप लोकांना लागू दे यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. आज आपण पाहणार आहोत प फ ब भ म. प. आता प इथपर्यंत काढून याला एक काना काढायचा आहे, असा काढू शकतो. अनेक ठिकाणी तो असा देखील सापडतो, पण या दोन मधला जसा पत्रात असेल तसा तो वाचता आला पाहिजे, कारण की आपल्याला हा प आहे, कारण हा नंतर नंतर फराटेदार लिहिताना हा दिसायला पुढे आपण द च्या बाराखडीमध्ये येणार आहोत, दी वगैरे असे दिसतात, तसाच हा पी पण होतो. त्यामुळे ते अक्षर रेफरन्स घेऊन वाचायला लागतं. प, पा देवनागरीसारखा, पी, पी, पू देवनागरीसारखा, पे, पे, पै, पो, पौ, पम, पहा. आज आपण प ची बाराखडी बघत आहोत, म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. पा हे जे अक्षर आहे, जे आपण देवनागरी काढतो मोडीत सुद्धा, त्या जागी मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं गाठ असते ती सुद्धा कान्याच्या जागी वापरतात. तर आता आपण हा प असा आहे ना, तर मला माझे एक स्नेही आहेत, ते नेहमी मोडीत पत्र लिहितात, ते पा असा काढतात. म्हणजे हा चूक आहे असं म्हणता येणार नाही, पण त्यांची पा लिहिण्याची ही पद्धत आहे. ते वयाने थोडे मोठे आहेत, ते त्यांच्या शाळेत असताना त्यांना मोडी होती असं ते सांगतात. सो त्यामुळे त्यांनी काढलेला हा पा सुद्धा माझ्या वाचनात आला. सो एक जस्ट तुम्हाला माहिती म्हणून सांगितली की पा अशा प्रकारे सुद्धा येऊ शकतो. आता समजा पाऊस असा शब्द आला पुढे मागे कधी पत्रामध्ये, तर तो आपल्याला रेफरन्सनी वाचायचा आहे. हे अक्षर लागलं नाही म्हणून तो शब्द अडता कामा नाही, पुढचा मागचा शब्द वाचून आपण हा पा आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अन्यथा बऱ्याच वेळेला पा पत्रांमध्ये हा असा देवनागरीच येतो. पुढील अक्षर फ.
फ. यालाच एक गाठ दिली की तो झाला फा, फी, फी. आता आपण बघूया फू. थोडासा वेगळा आहे, नीट लक्ष द्या. इथपर्यंत आला की उकार द्यायचा, तोच इथे फिरवायचा. फू फू. फ फा फी फी फू फू. फे, फै, फो, फौ, फम आणि फहा. ही झाली फ ची बाराखडी. आता अक्षर बघूया ब. अक्षर साधर्म्यावर पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यावेळी सेम सेम दिसणारी काही अक्षर आहेत त्याबद्दल आपण बोलू, तेव्हा ब बद्दल उल्लेख येईलच. दिसायला हे थोडंसं द सारखं असतं, पण त्याला असा असतो ब. याला इथे एक टोकासारखं असतं म्हणजे ब. आणि ह्यालाच आपण गाठ दिली की त्याचा होतो बा, ब बा, बी बी. आता बुला उकार आपण बघितलंच आहे, बऱ्याच अक्षरांच्या नंतर हा बुला उकार काढला जातो. ब लाही तशाच प्रकारे उकार काढला जातो. बु बु, बे, बै, बो, बौ, बम आणि बहा. ही झाली ब ची बाराखडी. ही बाराखडी लिहित असताना सतत तुमच्या स्क्रीनवर सुद्धा बाराखडी तुम्हाला दिसत आहे, म्हणजे माझ्या हस्ताक्षरामध्ये जर काही कमी जास्ती असेल तर तुम्हाला ती बाराखडी बघून मूळ अक्षराची कल्पना येईल. पुढचं अक्षर भ. भ हे अक्षर बऱ्यापैकी देवनागरीसारखंच आहे, भ. आता भा मात्र असा आहे, भा, भी, भी, भूदेवनागरी, भे, भै, भो, भौ, भम, भा. ही झाली भ ची बाराखडी. आता बघूया म ची बाराखडी. म. आता मा जरा वेगळा आहे बघा. मा, मी, मी, मू देवनागरी. आता मे, मै, मो, मौ, मम, महा. तर ही बाराखडी झाली प फ ब भ म ची. आता लवकरच आपल्या सर्व बाराखड्या पूर्ण होतील. मग आपण म्हटल्याप्रमाणे सर्वांच्या शंकांचं उत्तर देणारा एक व्हिडिओ बनवूया. आपण प्रत्येक एपिसोडमध्ये सोपे सोपे जे शब्द असतील ते सुद्धा एकत्र घेऊन ते वाचनासाठी एक एपिसोड नक्की बनवूया. म्हणजे सर्व बाराखड्या, स्वर, व्यंजनं जी झाली आहेत ते सोप्या सोपे शब्द आपल्याला लिहायची सवय पाहिजे. याचं कारण ती वाचायची सवय पाहिजे. ज्यावेळी तुम्ही पत्र वाचायला जाल तेव्हा तुम्हाला ते समोर बघून हे अक्षर काय आहे ते कळलं की तुम्हाला ते वाचायला सोपं जाईल. पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन येईल त्याच्यावर क्लिक करा. मोडीच्या गोडीला मिळालेलं तुमचं प्रेम बघून आम्हाला खूप आनंद होतोय. अनेक लोकांचे रिप्लाय येत आहेत, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत आहेत आणि आम्ही योग्य मार्गावर आहोत याचं कारण काही डिसलाईक सुद्धा येत आहेत. सो आम्हाला कळतंय की काय काय बदल करायला हवेत. सो जे डिसलाईक करतायत त्यांना सुद्धा thank you. त्यांनी आम्हाला कमेंट करून जर सांगितलं आमच्यात अजून काय बदल हवा आहे तर आम्ही नक्की तो करून घेऊ. मनपूर्वक धन्यवाद.